सध्या शहरांमध्ये सर्वच तरुण तरुणी किंवा एकंदरीत सर्वच वर्किंग पॉप्युलेशन दिवसाला दहा ते बारा तास काम करत असते आणि या सगळ्यामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करतो. बऱ्याच वेळेला आपल्याला शरीरासाठी काय गरजेचं आहे काय नाही याचं भानसुद्धा विसरतो. रस्त्यावरचं अन्न खातो आणि अर्थातच या सगळ्याचा शरीरावरती वाईट परिणाम होत असतो. मुळात या सगळ्या बाबतीमध्ये काळजी घ्यायची असेल तर आपल्या शरीराबद्दलची जागरूकता किंवा अवेअरनेस महत्त्वाचा असतो. याच अनुषंगाने तुमच्यासाठी आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती घेऊन आलोय.
नमस्कार, मी जान्हवी. गेल्या आठवड्यात आपण Liver आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे आणि त्याची काळजी आपण कशी घेतली पाहिजे याबद्दल माहिती घेतली होती. आज याच विषयावर आपण आणखी माहिती घेणार आहोत. Liver आपल्या शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आणि सर्वात मोठं ऑर्गन आहे. जर याचं कार्य बिघडलं तर शरीराच्या वेगवेगळ्या संस्थांचं कार्यसुद्धा बिघडतं. किडनी, हार्ट, लंग्स यांच्या कार्यावर सुद्धा परिणाम होतो. पचनसंस्था बिघडते आणि वेगवेगळे आजार आपल्याला उद्भवू लागतात. त्यामुळे लिव्हरची काळजी घेणं खूपच महत्त्वाचं आहे. जर लिव्हरचं कार्य बिघडलं किंवा लिव्हरच्या पेशी किंवा सेल्स नष्ट झाल्या तर हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि स्त्रियांना वेगवेगळे आजार उद्भवतात. मासिक पाळी रिलेटेड वेगवेगळे समस्या क्रिएट होतात. त्यामुळे स्त्रियांनी स्पेशली लिव्हरची काळजी घेणं खूपच गरजेचं ठरतं. लिव्हरच्या उपचारासाठी प्रथम रक्त शुद्ध करणं खूप गरजेचं ठरतं. त्यातून विषारी घटक किंवा टॉक्सिन्स बाहेर काढून टाकणं खूप गरजेचं ठरतं. त्यामुळे लिव्हरवरचा लोडसुद्धा कमी होतो. जर लिव्हरमध्ये बिघाड झाला असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल किंवा लिव्हरच्या पेशी नष्ट झाल्या असतील तर आहार चिकित्सा खूपच उपयुक्त ठरते. रोग्याला सुरुवातीला पोट साफ करण्यासाठी सात दिवस फक्त फळांचा आहार द्यावा. द्राक्ष, पपाया, लिंबू, बीट या फळांचा रस त्याला द्यावं. त्यानंतर दोन ते तीन आठवडे फक्त दूध आणि फळं असा आहार द्यावा. सफरचंद, संत्री, मोसंबी, अननस अशी फळं आपण त्याला देऊ शकतो. त्याचबरोबर त्याला दिवसातून दोन ते तीन वेळा दूध प्यायला द्यावं. दूध थोडंसं गरमच असावं आणि ते गटागटा पिऊ नये, ते घोटाघोटाने हळूहळू प्यावं. या दूध आणि फळाच्या आहारानंतर त्याला कडधान्य, ड्रायफ्रूट्स, फळं, भाज्या असा संपूर्ण आहार आपण दिला पाहिजे.
बीट, गाजर, टोमॅटो, कारली, पालक, चवळी, लाल भोपळा, आलं, लसूण, कांदा, कोबी हे सगळं खाल्ल्याने लिव्हरमधून टॉक्सिन्स किंवा विषारी घटक निघून जाण्यास मदत होते आणि Liver निरोगी राहतो. काही आठवडे तळलेले, चरबी वाढवणारे पदार्थ, मसालेदार पदार्थ, प्रोसेस्ड किंवा हवाबंद, डबाबंद पदार्थ, चहा, कॉफी यांचा आपल्या आहारात समावेश करू नये. मिठाचा प्रमाणसुद्धा आपल्या आहारातून कमी करावं. लिव्हरच्या भागावर हॉट अँड कोल्ड फोमेंटेशन म्हणजेच गरम आणि थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात, त्याने आराम मिळतो. तसंच फायबरयुक्त फूड आपण खाल्लं पाहिजे आणि या काळात जास्तीत जास्त विश्रांती घेणं खूपच गरजेचं आहे, त्यामुळे आपल्याला आराम मिळतो. रोज प्राणायाम, दीर्घ श्वसन म्हणजेच डीप ब्रीदिंग आणि मॉर्निंग वॉक नक्कीच केलं पाहिजे. त्याने आपल्या लिव्हरचं कार्य सुधारतं आणि आपल्याला आराम मिळतो. जर वेळेतच आपण आपल्या लिव्हरची व्यवस्थित काळजी घेतली तर शक्यतो कुठलेही आजार आपल्याला होणारच नाहीत. आपण आपल्या आहारामध्ये नियमित फळं, भाज्या, प्लांट एक्स्ट्रॅक्ट्स आणि हर्ब्सचा समावेश केला पाहिजे. लिव्हरला डिटॉक्सिफाय किंवा क्लेन्स करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये गाजर, बीट, रताळं, केळं, पेरू, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा, लिंबू, पालक, लाल भोपळा यांचा समावेश केला पाहिजे. याचं ज्यूससुद्धा आपण डिटॉक्स ड्रिंक म्हणून घेऊ शकतो. लिव्हरचं कार्य उत्तम राखण्यासाठी आवळा खूपच उपयुक्त ठरतो. आवळ्यात Liver सुरक्षित ठेवणारे तत्व आहेत आणि हे सिद्ध झालं आहे. त्यामुळे रोज आपण किमान तीन ते चार आवळे, कच्चे आवळे खाल्ले पाहिजेत. आपण आवळ्याचं चूर्ण किंवा आवळ्याचा रसही घेऊ शकतो. लिव्हरच्या सर्व आजारांवर ज्येष्ठमध खूपच उपयुक्त ठरतं. ज्येष्ठमधाचं चूर्ण मधातून किंवा उकळत्या पाण्यातून नियमित घेतल्याने लिव्हरचं कार्य उत्तम राहतं. हळदीत अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी, अँटीबायोटिक आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असल्यामुळे ते लिव्हरचं कार्य तर सुधारतेच, पण त्याचबरोबर हॅपॅटायटिस बी आणि सीचे जे जंतू असतात त्यांनासुद्धा आटोक्यात आणते. हळदी फॅटी Liver डिझीजमध्ये लिव्हरला होणारा दाह कमी करते. त्यामुळे रोज आपण हळदीवालं दूध नक्कीच घेतलं पाहिजे. त्यामुळे जर निरोगी राहायचं असेल, कुठलाही आजार होऊच नये असं वाटत असेल तर आपल्या लिव्हरची, लिव्हरच्या पेशींची काळजी घ्या आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा.